तर नमस्कार मंडळी, मी विजय निकम मनपूर्वक स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आम्ही आज देवी दर्शन जातोय, माझ्यासोबत तेजस आहे. हे बघा आम्ही दोघंच चाललो आहे. याचं कारण पण सांगतो तुम्हाला. आम्ही अगोदर जाऊन आलो आहे देवी दर्शनाला, भरपूर सगळीकडे जाऊन आलो आहे, महालक्ष्मी रेल रोडला जाऊन आलो आहे आणि सगळे मित्रसोबत होते. आणि आज जायचं नव्हता प्लॅन, the garba खेळायला गेलो आणि घरी जाऊन झोपलो मी. तर दहा पंधरा मिनिटांनी तेचा फोन आला, बोलतोय अरे ठाण्याला गेलो ना आपण, ठाण्याला जायचं आहे देवीच्या दर्शनाला. तेच कुठं जायचं आपल्याला,
ठाण्याची आई माऊली बघायला, टेंभी नाक्याची.
कधीपासून इच्छा होती याची, तर बोललो जाऊया. निघायचं मग दोघं जातोय, वाटत नाही का मजा येईल एवढी, पण जायचं तेजसला, तेजसचा मूड झाला जायचं तिकडे दर्शनाला, त्याचं जाऊया आम्ही आपण.
चल निघू. आज दोघंच फिरणार आहो रात्रभर.
आता वाजले तर दोन वाजलेत, मी मला दीड वाजता फोन केला त्यांनी जाऊया, मग रेडी झालो आणि जातोय आता आम्ही. जाता जाऊया मग. रेडी
रेडी, चल.
आई माऊलीचा.
उद्या असं.
तर मंडळी आम्ही विलेपार्ल्यावर निघतोय, आम्ही विलेपार्ल्याला जातो, तिकडं निघतो आता पळी मार्गे जाऊ ठाण्याला. तर आता मॅपवर टाकायला लागणार आहे, कारण एवढा पण रस्ता मला माहिती नाही. तर मंडळी ताण जाम लागले मला, दुकानामध्ये भेटत नाही पाण्याचा, काय खुला पण दिसत नाही. तर मंडळी आम्ही ठाण्यात आलोय आणि हे बघा ठाण्याच्या माऊलीचा मॅप तो आहे आमच्याकडे. तर मंडळी कुत्री बघा कसले बसलेत, आधीच कुत्र्यांची भीती वाटते. आणि जर मगाशी रोडला गेलो ना त्या रोडला भरपूर कुत्री होती आणि पाठीवर लागतात गाड्यांच्या ना, जाम भीती वाटते. सामसूम रस्ता आहे पूर्ण होता तो पाठी, तिथे थोडे गाड्या तरी आहेत.
भरपूर पब्लिक आहे इथं जमा झाले.
खाना है खाना है.
हा लेफ्ट
इथं गाडी लावून बघायचं का आत जात देवी आत जायचा?
हा इकडे आतमध्ये आहे ते.
इथंच असेल देवी.
कुठे?
इकडे कुठं राहतो ते?
मला पण तिकडेच वाटते. पाठी
हो, इथं आत जायचं की गाडी लावायची?
गाडी लावतो, लाव. तर म्हणाले आम्ही गाडी इथं लावले. मला वाटतं इकडे देवी आहे लेफ्ट साईडला. सगळी बाहेर निघतात तिकडून. गर्दी पण खूप जमा झाले. अजून सर्व चालू आहे. बाजार इथं भरलाय. गाडी आली रे, मुंबईची गाडी आली रे.
चला आता देवीच्या जवळ आलोय आपण.
मी इथं बाजारात बसलाय.
बघू किती लाईन मोठी आहे ती दर्शनाची.
ओ बाबू चला. मंडळी समोरचा व्ह्यू बघा, गर्दी बघा मंडळी, गर्दी बघा. त्याच्यात आले फोटो काढायला.
पावर पाय दिला
हा पर्वत आहे. हा चल चल.
कॅमेरा पटका मारतील नीट.
केदारनाथ. ते वेगवेगळ्या नावांचे इथे स्टॅच्यू बनवले आहेत लाकडाचे. तुला पाहिजे काय रे? गर्लफ्रेंडचा वगैरे घ्यायचा असा तर
काय नाही, सिंगल आहे.
काही खायचं आहे?
हा काय खायचं बोल तू, मी तुला केलं तू.
तेजसला भूक आली, तेजस वडापाव खातोय आता.
हे बघ तिकडचा.
कसा वडापाव आहे? गरम. मग आता आणायला चल आता गोला खाऊया. तेजस गोला घेतोय, आता मस्तपैकी गोला खाऊया. कॅमेरा आहे कुछ नाही. हा पंधरा हजार का? हा हा
अंकल पाणी का बॉटल
हा आमचा गोला आलाय. आता एका चांगल्या जागा जाऊन बसून खायचं आहे.
तर मंडळी मस्तपैकी गोला झालाय चांगला एकदम. आमच्या गाडी लावली इकडे आले जागेवर, तेच गोला खाय बसला. सर्दी झाले तरी पण गोला खायतोय ना.
अंगात चरबी कमी नाही.
भूक तर अजिबात लागली नाही. आता गोल्याची मजा घ्यायची. मगाशी गरमी वाटत होती, गाडीवर थोडी थंडी लागली. आता परत मला वाटतं जाताना भरपूर थंडी लागणार आहे. केस पण गारटणार आहे. फक्त उद्या उद्या बोलू नको मला सर्दी आली.
आताच माझ्या आताच टपकतोय.
चल आता गोला खाऊ. गोला पण किती भारी बनवलाय. कितीला गोला भेटला रे?
तीस रुपयाला एक, साठ रुपयाला दोन,
तीसला एक. आणि वडापाव खाल्लास ना?
एक वडापाव.
मी तर वडापाव खाल्ला ना, मला भूक लागली नाही, मी जेवून आलो घरातून. चल आता गोला खाऊ आणि पुढचा आपला प्रवास परत जायचा जायचा प्रवास चालू ठेवू.
आमचं पहिलं दर्शन ठाणे.
तर मंडळी आमचं मस्तपैकी देवाची देवीचं दर्शन झालंय. तेजसची कधीपासून इच्छा होती, पहिल्या दिवसापासून बोलतोय आपण जाऊ फिरायला जाऊ तेव्हा ठाण्याला जाऊ, एकदा देवी दर्शन देऊ घेऊन येऊ, तिकडे बघायचे देवी तिकडची. तेजस कसं वाटलं दर्शन घेऊन?
मस्त, एक नंबर. डेकोरेशन पण खूप भारी होता
कधीपासून बोलतोस ते यायचं आहे?
पहिल्या दिवसापासूनच, पण कोण येत नव्हता.
मध्ये आम्ही येणार होतो पण पाऊस जास्त होता म्हणून आम्ही मुंबईवरच फिर फिरत होतो, ठाण्याला आलो नाही. तर आज आलो आणि गर्दी पण भरपूर होती. तिथे बाहेर दुकानं वगैरे बाजार भरलेला, गर्दी चिकार गर्दी होती, एवढी गर्दी बघ बघितली नाही. तर आता जातो आम्ही मंडळी अंधेरीला जायचं आता आम्हाला परत तिकडच्या देवीचं दर्शन घेऊन पार्ल्याला परत जायचं आहे आणि जाऊन मस्तपैकी झोप काढायची आहे. जायचा.
चल
तर आम्ही आता ना आलो किती चाळीस चाळीस मिनटं आलो.
चाळीस मिनिटात
आता पोचू चाळीस मिनटं वाजले. आता किती वाजले रे?
बघ किती टाइम झाला ते.
चार वाजले तर म्हणजे चार चाळीस पर्यंत पोचू.
चार चाळीस टार्गेट ठेवला आम्ही, चाळीसचा टार्गेट ठेवला.
पन्नास पकड पन्नास पकड चार पन्नास पर्यंत पोचू. तर तुम्हाला रस्ता दाखवतो अजून. देवीचं वर थांबलो, दर्शन केला तर थांबतो सांगतो तुम्हाला. तर आम्ही आमचा परतीचा प्रवास. तर मंडळी आम्हाला जोरदार पाऊस भेटला मध्ये, आम्ही पण भिजलो, मध्ये थांबलेलो. आता थोडा कमी आलाय पण थंडी जोरात लागते, जोराची थंडी आहे, गारडलोय अक्षरशः.
तर मंडळी आजची व्हिडिओ इथेच संपवतो. थंडी भरपूर लागते, आता पाण्यात पोचतो आम्ही. पावसाने आमची वाट लावली, पूर्ण भिजलोय, गार ते लागले. आता घरी जाऊन अंगावर घेऊन गप झोपायचा, तेच पण जाम गाराडलाय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.